गुरुवार दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चपळगाववाडी, तालुका अक्कलकोट येथे वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ अभूतपूर्व उत्साहात संपन्न झाला. जिल्हा परिषद शाळेच्या आजी माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन हा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या वार्षिक स्नेहसंमेलनास प्रमुख अतिथी म्हणून शाळेचे माजी विद्यार्थी आणि सध्या शैक्षणिक, वैद्यकीय व ग्रामविकास क्षेत्रात कार्यरत असलेले, विशेष ठसा उमटवून निवृत्त झालेले विशेष आमंत्रित अतिथी म्हणून उपस्थित होते. या प्रमुख अतिथींच्या हस्ते वार्षिक स्नेहसंमेलनाचे विधिवत उद्घाटन होऊन त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. या स्नेहसंमेलनास तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी प्रशांत अरबाळे, शिक्षण विस्तार अधिकारी इस्माईल मुर्डी, चपळगाव केंद्राचे केंद्रप्रमुख जीवराज खोबरे यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले व विद्यार्थ्यांच्या कलागुणांना दाद दिली. या वार्षिक स्नेहसंमेलनास प्राथमिक शिक्षण समितीचे नेते दया चव्हाण, दांगट सर, शिक्षक संघाचे सतीश वाले, चपळगाव केंद्रातील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक तसेच पंचक्रोशीतील लोक उपस्थित राहून विद्यार्थ्यांना शाबासकीची थाप दिली. सर्व आजी माजी विद्यार्थी, पालक, समस्त ग्रामस्थांचा या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमास अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तुकाराम जाधव यांनी केले. कडलासकर मॅडम यांनी उपस्थितांचे आभार मानले. वार्षिक स्नेहसंमेलन यशस्वी करण्यासाठी शिक्षक पालक संघाचे, माता पालक संघाचे सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व मान्यवर सदस्यांनी आपले योगदान दिले. या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या यशस्वीतेसाठी गौरीशंकर दोडाळे, मेहबूब नदाफ, महेश पट्टणशेट्टी, स्वामीनाथ परशेट्टी, मोहम्मद नदाफ, महेश परशेट्टी, मल्लीनाथ येणगुरे, अनिल दसाडे, बापूराव गोविंदे, माजी सरपंच विश्वनाथ दोडाले, पोलीस पाटील सिकंदर नदाफ यांनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.